ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज विधानसभा मतदारसंघात आरपीआयने शड्डू ठोकला. निवडणूक लढण्यासाठी मी तयार, अशोक कांबळे. मिरज विधानसभा मतदारसंघ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी सोडावा. आज आरपीआयने मिरज मतदारसंघावर दावा करत मी निवडणूक लढण्यासाठी तयार असे सांगत आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी शड्डू ठोकला आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये हा मिरज तालुका जो आहे हा राखीव मतदारसंघ आहे. राखीव मतदारसंघांना भारतीय जनता पार्टीने गेली 10 वर्ष सुरेशभाऊ खाडेंना संधी दिलेली आणि सुरेशभाऊ खाडे आज पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यात आहेत. पुढच्या वेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला म्हणजे मला स्वतः अशोकरावजी कांबळेंना ही जागा मिळावी अशी आमची मागणी आहे. वेगळा निर्णय म्हणजे असा आहे की लोकसभेकडून खासदार संजय काका पाटील साहेब जे आहेत त्यांनी होता होईल तेवढं त्यांची निधी किंवा त्यांचा फंड मागासवर्गीय वस्तीमध्ये जे खर्च व्हायला पाहिजे होतं ते आत्तापर्यंत झालेलं कुठं दिसत नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि मागासवर्गीयांना कार्यकर्त्यांना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांना आम्ही मित्रपक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहोत, मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. परंतु जे निवडणूक ज्यामध्ये जी काय कमिटी आहेत त्या कमिटीमध्ये कार्यकर्त्यांना जी पदं मिळायला पाहिजे होती ती नाही मिळाली. आम्हाला त्या गोष्टीचं थोडंसं खंत वाटतं आहे की आजही पूर्वीसारखा आता इथून पुढं जातीवाद चालणार आहे का? म्हणून आम्ही संजय काकांना विनंती करतो आहे की तुम्ही खासदार आहात आणि भारतीय जनता पार्टीचं खासदार आहात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत रिपब्लिकन पक्ष म्हणून. जर आम्हाला पुढच्या वेळी न्याय नाही मिळाला तर आम्हाला ह्याच वेळी वेगळा विचार करायला लावू नका. ही रिपब्लिकन पक्षाचा घोषणा आहे.
यावेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, डीपीडीसीचे सदस्य पोपटराव कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, भास्कर जगताप, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, संतोष जाधव, योगेंद्र कांबळे, संतोष सरवदे, डॉक्टर रविकुमार गवई, प्रमोद वायदंडे, भीमराव बेंगलोरे, संजय कांबळे, नंदू कांबळे यांच्यासहित प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.